Vasundhara Green Bio Energy Private Limited कंपनीच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी राज्याचे कृषी मंत्री आदरणीय दत्तामामा भरणे, या श्रीनाथ म्हस्कोबाचे संस्थापक आणि या आजच्या वसुंधरा ग्रीनचे संस्थापक माननीय पांडुरंगजी राऊत साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले विकास नाना, त्याचप्रमाणे वासुदेव नाना आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर मंडळी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, तर मी बोलत नव्हतो पण जरा बोलण्याचा आग्रह झाल्यामुळं या ठिकाणी चाळीस वर्ष झाले मी जिल्हा बँकेवर काम करतोय आणि म्हणून या ठिकाणी चाळीस वर्षापूर्वीची बँक आणि आजची बँक अजितदादांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे, आशिया खंडात नंबर एकला बँक गेलेली आहे. हे काही कोणी नाकारू शकत नाही आहे. आणि शिस्त असल्यानंतर निश्चितपणानं सगळ्या गोष्टी चांगल्या होऊ शकतात. हे या पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेने दादांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी तशाच प्रकारची शिस्त म्हणजे आर एस एसचे आहे आमचे हे आहेत राऊत साहेब, तुमची शिस्त कुणाला जमणार नाही, म्हणजे तुमची इतकी शिस्त, तुमची शिस्त फार आहे. आणि म्हणून तो कारखाना म्हणजे इतर कारखाने बघतोय चालवता चालवता चार दोन वर्षे, पाच वर्षे, दहा वर्ष आणि लगेच कुठतरी घायला येतात. असे अनेक कारखाने झालेत आणि ते कारखाने इकडे दे, तिकडे दे, तिकडे ये, इकडे दे, असं ते पी करावं लागतंय. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगतो, तुमचा कारखाना आणि तुमच्या कारखान्याची सर्व्हिस ही लोकांना अतिशय चांगली आहे. आता लोक येऊन आम्हाला सांगतात नाथ म्हस्कोबा कारखान्याची सर्व्हिस अतिशय चांगली आहे आणि म्हणून चांगल्याला शेवटी चांगलं म्हणलं जातं, तुम्हाला सांगतो. आणि म्हणून बँकेची सर्व्हिस तर निश्चितपणाने चांगलीच मिळणार. बँक तुमची आहे, तुम्ही बँकेचे मालक आहात, आम्ही चालक आहोत. चालक म्हणून आमची नैतिक जबाबदारी आहे की तुम्हाला सर्व्हिस सेवा चांगली देणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो. आणि म्हणून राऊत साहेब एक पाच सात वर्षापूर्वी, सात आठ वर्षापूर्वी कारखाना चालू झाल्यानंतर एक दोन वर्ष गेल्यानंतर मी माझी त्यांची ओळख परिचय झाल्यानंतर मी आपला आग्रह करत होतो की या इकडं हं? हा त्यावेळेस पाटाची कामं, रोड वायडिंगची आपली त्याची इलेक्ट्रिक मोटरीची वायडिंगची कामं करत होते आणि त्यांनी ते कारखाना पण ते मी आग्रह करत होतो. काय करत होतो की बाबा आमच्या बँकेकडे तुम्ही या, आमच्या बँकेकडे तुम्ही या. दोन तीन वेळा त्यांना आग्रह केला पण ती काही येस नाही, नो नाही. एकदा लय जरा वाईट जरा झटकून बोललो मी जरा, म्हणलं का हो तुम्ही असं का करता, म्हणलं किती वेळा तुम्हाला आग्रह करायचा, जरा करा ना काहीतरी निर्णय करा की म्हणलं.
तुम्ही या तालुक्यातले आहात, बँक आपली जिल्ह्यातली आहे. आणि मग काय त्यांना वाटलं कोणास ठाऊक, म्हणजे चाव द्या आता तुम्ही आता इतक्या वेळा आग्रह केलाय ना, चला फायनल म्हणजे झालं. आणि मग आठ दिवसात प्रस्ताव आला. आठ दिवसात प्रस्ताव आल्यानंतर महिन्याच्या आत तुम्हाला सांगतो मंजुरी देऊन टाकली, सगळ्या कर्जाला न्याला सगळ्या मंजुरी. आणि मग नंतर त्यांनाही लक्षात आलं की पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेची सर्व्हिस सेवा आणि व्याजदर याच्यात आणि इतर बँकाच्यात खूप फरक आहे. आणि ते फरक लक्षातही त्यांच्या आला, फायदा शेतकऱ्यांचा झाला, कारखान्याचा झाला. आणि म्हणून या ठिकाणी राऊतसाहेब तुमचे पुणे जिल्हा बँकेच्या वतीनं आभार मानतो. आणखीन चांगले कुठे कारखाने असतील, चांगले हा, म्हणजे चुकीचे कारखाने आम्हाला नकोत, आम्ही घेणार बी नाही. चांगले कारखाने असले तर आम्ही त्याला अजूनही आमच्याकडे भरपूर पैसा आहे, शिल्लक पैसा आहे, देण्याची आमची ताकद आहे. आणि असे कारखाने आमच्याकडे दिले तर मी परवाच आता मध्ये काय ते बाबुराव बोत्रे ना, हो ओंकार ओंकार शुगरचे, त्यांचाही फोन आलता एक पंधरा तीन आठवड्यापूर्वी. त्यांनाही म्हटलं बाबा तुम्हाला जर कर्ज लागलं तर आम्ही देऊ शकतो. अनुराध कारखाना त्यांनी आता घेतलेला आहे. त्यांना मी सांगितलं, म्हणलं तुम्हाला लागलं तर म्हणलं देऊ म्हणलं. त्यांनी आता मागचे पैसे आमचे फेडलेत, थोडेफार राहिलेत, किरकोळ राहिलेत, पण ते देतील, त्याची काही ती अडचण नाही आहे. आणि म्हणून या ठिकाणी अधिक न बोलता या ठिकाणी आज हा जो वसुंधरा ग्रीन बायो एनर्जी प्रायव्हेट लिमिटेडचं भूमिपूजन या ठिकाणी नुकतंच झालेलं आहे. मी आपणा सर्वांच्या वतीनं या प्रोजेक्टला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि दीपावलीच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून.